नमस्कार प्रेक्षकांनो, फिल्मी बायोग्राफी या यूट्यूब चॅनलवर तुमचे मनापासून स्वागत. सावळेची जणू सावली या मालिकेच्या 27 डिसेंबरच्या भागात काय पाहायला मिळणार आहे ते पाहूया. सावली सारंगची इच्छा म्हणून त्याच्यासमोर गाणं गाते. सावलीला आठवतं भैरवी आपल्याला काय म्हणाली होती. भैरवीने वचन घेतलं होतं की कधीही गाणं गाणार नाही आणि गाणं गाणार ते फक्त तारासाठी. सावली तरीही वचन मोडून सारंगसाठी गाणं गाते. सारंगला छान झोप लागते. दुसऱ्या दिवशी सावली तुळशीची पूजा करत असते आणि तिकडे सारंग येतो. तेव्हा सारंग विचारतो, काल मी ड्रिंक करून घरी आलो होतो तेव्हा सावली तू मला माझ्या रूमपर्यंत घेऊन गेली होतीस का? सावली म्हणते हो. सारंग म्हणतो thank you, मी कोणालाही कळू दिले नाही आणि जर गोष्ट आईला कळाली असती ना, आईला खूप वाईट वाटलं असतं, म्हणून मी कोणालाच गोष्ट कळूच दिली नाही. पण सावली रूममध्ये आल्यावर झोप लागत नव्हती म्हणून तू गाणं गायलस ना? सावली विचार करते. तिला भैरवीचं बोलणं आठवतं. हे जर सत्य कोणाला कळलं तर भैरवी काय करेल, तिच्या आई वडिलांच्या इकडं परिस्थिती सांगेल, म्हणून सावली जराशी घाबरते. काय उत्तर द्यावं तिचं तिला कळत नाही. ती सारंगकडे बघत असते. तेव्हा सारंग म्हणतो, सावली मी मागे तुझ्या घरी आलो होतो त्यावेळेस तू म्हणाली होतीस की तुला गाणं गाता येत नाही आणि आता कसं गाणं गायलंस तू, आणि तेही मला आवडीचं, तेच मला गाणं खूप आवडतं ग, म्हणजे तो आवाज तुझा होता? सावली विचार करते, हो म्हणावं की नाही या विचार करत असते. आता तरी सावली सत्य सांगेल का हे बघण्यासारखं असेल. तर प्रेक्षकांनो, यापुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, जेणेकरून पुढील भाग तुम्हाला सर्वात आधी पाहता येईल. तोपर्यंत पाहत राहा फिल्मी बायोग्राफी यूट्यूब चॅनल. धन्यवाद.